श्री स्वामी समर्थ सर्वांना world of Sanvi and समायरामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अतिशय सोपी रांगोळी, जे तुम्ही कुठेही देवघरासमोर किंवा पाटासमोर असं तुम्ही काढू शकता. एक डॉट आणि त्यापासून आपण सहा प्रकारची फुलांची डिझाईन पाहणार आहोत. तर त्यासाठी मी सुरुवातीला दोन डॉट काढून घेतलेले आहेत. दोन मीडियम डॉट किंवा असे थोडेसे मो मोठे म्हणजे थोडीशी जास्त रांगोळी टाकून तुम्ही असे डॉट काढू शकता. तर सर्वात पहिलं जे फूल आहे ते आपण पाहणार आहोत. एक डॉट टाकून घेतलेला आहे, त्याला गोल आकार द्यायचा आहे, म्हणजे एक सर्कल नॉर्मल एक छोटंसं सर्कल आपल्याला बोटाने फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्कलच्या सेंटरमध्ये बोट ठेवून बाहेरच्या साईडला एक पाकळी ड्रॉ केल्यासारखं आपल्याला ते फक्त नॉर्मली बोट फिरवायचं आहे. आणि अशा प्रकारचे आपण पाहू शकतात की ते सुंदर असं म्हणजे अगदी एक मिनिटाच्या आत होणारं हे फूल तयार झालेलं आहे. लहान मुलांसाठी तर अगदी सोपं आहे हे फूल ड्रॉ करण्यासाठी. तर खास करून जी ही फुलं जी बनवणार आहोत हे आपण लहान मुलांसाठी बनवणार आहोत. जसं लहान मुलांना खूप आवड असते फुलं बनवायची, तर ते तुम्ही म्हणजे अगदी ते सोप्या पद्धतीने रांगोळी काढू शकतात. आता आपण दुसरं फूल ड्रॉ करणार आहोत, त्यासाठी आपण तसाच एक डॉट टाकून घेतलेला आहे आणि एक सर्कल बनवून परत इथं काय करायचं आहे, चार जसं आपण प्लसचं साईन असतं त्या पद्धतीने आपण एक प्लसचं साईन बनवून घेतलेलं आहे. आणि प्रत्येक प्लसच्या साईन दोन रेषेमध्ये जे गॅप असतो त्याच्यामध्ये आपण दोन छोट्याशा पाकळ्या बनवलेल्या आहेत. असं प्रत्येक दोन रेषेच्या मध्ये आपण दोन पाकळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये छोटंसं सर्कल जे की या फुलाला शोभेल असं आपण करून त्याच्यावरती कलर भरलेला आहे. तर हे अगदी साधं सोपं कसं वाटलं तुम्ही नक्की सांगा. आता अशा प्रकारे आपण दोन फुलं बनवलेली आहेत. लहान मुलं असोत किंवा बिगिनर्स असोत त्यांना रांगोळी जमत नाही, तर तुम्ही अशा छोट्या छोट्या ट्रिकपासनं किंवा छोट्या छोट्या फुलांपासनं तुम्ही रांगोळी काढायला शिकू शकतात. तर आपण आता काय करणार, आपण तिसरं फूल पाहणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवातीला दोन डॉट काढून घेतलेले आहेत. तर काय करायचं आहे, आता जे डॉट काढलेलं आहे परत सर्कल आणि आता जे दोन नंबरचं जे फूल काढलेलं होतं त्याच पद्धतीनं आपण प्लसचं साईन काढून घेणार आहोत. त्यानंतर आता पहिल्या जे दोन नंबरच्याला जे फूल काढलं होतं त्यावेळेस काय केलं होतं आपण, दोन पाकळ्या काढल्या होत्या. दोन रेषेच्यामध्ये दोन दोन पाकळ्या, छोट्या छोट्या दोन पाकळ्या काढल्या होत्या. तर इथं काय करणार आहोत आपण, दोन रेषेच्यामध्ये फक्त एक सिंगल पाकळी काढणार आहोत, पाहू शकतात तुम्ही. आणि त्यानंतर मध्ये एक छोटंसं फ्लावर काढणार आहोत. तर पहा तुम्ही आता हे फूल कसं दिसते. या दोन्ही असं तुम्ही म्हणताल की हे सेम आहेत, तर हे सेम नाही, अजिबात सेम नाही आहेत.
अशा पद्धतीने आपलं तिसरंही फूल कंप्लीट झालेलं आहे. तर बघा, अतिशय सुंदर असं हे फूल दिसत आहे. आता आपण चौथं फूल ड्रॉ करणार आहोत. तर त्यासाठीही मध्ये एक सर्कल सर्कल करून घेतला आहे आणि हे हे तर अगदी सिंपल आहे आपण ड्रॉ करण्यासाठी. तर फक्त काय करायचं आहे, छोट्या छोट्या पाकळ्या करून आपल्याला घ्यायच्या आहेत. यामध्ये तुम्ही वेगवेगळे कलर देखील वापरून तुम्ही हे फूल ड्रॉ करू शकतात. आता इथं मी व्हाईट कलर टाकलेला आहे, व्हाईट कलरचा डॉट, तर तुम्ही इथं कलरचा डॉट टाका आणि त्या पद्धतीने मध्ये आणखीन एक छोटंसं फूल तयार करा. अगदी सुंदर अशी ही फुलं दिसतात. पाहू शकता तुम्ही, कितीही साधं असू द्या, पण ते कलर भरला किंवा नॉर्मली एक कलरचा डॉट जरी टाकला तरी ती फुलं अगदी सुंदर उठून दिसतात. पद्धतीने आपण चार फुले काढलेली आहेत. आता आपण पुढची दोन फुले काढणार आहोत. त्यासाठी मी दोन डॉट काढून घेते आहे. परत सेम प्रोसेसमध्ये सर्कल करून घ्या. आता काय करणार आहोत पहा, आता हे जे आहे आपण जे पानाचा आकार देतो अशा पद्धतीने मी पानाचा आकार देते आणि चार पाकळ्या बनवून घेते आहे. टोटल चार पाकळ्या मी बनवलेल्या आहेत. त्यानंतर या पाकळ्यांमध्ये आपल्याला परत छोट्या छोट्या पाकळ्या काढायच्या आहेत. पहा, हे असं बोटाने आपण ह्या पाकळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि मध्ये परत एक डॉट टाका, कलर किंवा व्हाईट रांगोळीचा डॉट टाकून घ्या आणि परत याला तुम्ही एक छोट्या छोट्या फ्लावर, छोटंसं फ्लावर किंवा छोट्या डबल पाकळ्या असं तुम्ही बनवू शकता. पहा, हे किती सुंदर दिसते. आता यामध्ये कलर भरूयात. तर अशा पद्धतीने अशी आपली पाच फुले तयार झालेली आहेत. आता आपण पुढचं फूल काढणार आहोत. त्यासाठी ऑलरेडी एक डॉट काढून घेतलेला आहे, त्यालाच आपण एक सर्कल बनवून घेऊ. आणि आता जशी आपण चार पाकळ्या बनवलेल्या होत्या, म्हणजे चार पानं बनवलेली होती, त्याच पद्धतीने आपण पानाचा आकार देऊन देणार आहोत. पण आता आपण पाच पाकळ्या ड्रॉ केलेल्या आहेत, म्हणजे पाच पानं आपण ड्रॉ केलेली आहेत. तर आता सेम प्रोसेस मध्येही तसंच पाच पाकळ्यांच्या मध्ये, पाच पानांच्या मध्ये परत छोटे छोटे त्या पाकळ्यांना आकार देऊन घेऊ आपण आणि मध्ये एक डॉट काढून मध्ये कलर भरूयात. आता पाहू कसं दिसते हे फूल. अशा पद्धतीने आपले हे फूल देखील तयार झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकतात आपली सहा फुले तयार झालेली आहेत. तर फक्त एक सिंगल डॉट टाका आणि त्यापासून तुम्ही अशी फुलं तयार करा. तुमच्या मुलांनाही नक्की शिकवा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.